दैनिक रोखठोकच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण समारंभ 2026 या गौरवपूर्ण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक डॉ. विठ्ठल जाधव उपस्थित होते. याप्रसंगी त्यांनी समाजसेवा, प्रामाणिक कार्य, सातत्य, मूल्याधिष्ठितप्रशासन आणि सामाजिक बांधिलकी यावर अत्यंत प्रेरणादायी व मार्गदर्शक मनोगत व्यक्त केले. चला तर मग ऐकूया त्यांच्या अनुभवातून उमटलेले हे प्रेरणादायी विचार.
निश्चितपणानं एक वेगळेपणा जपणारा हा पुरस्कार आहे. अशा चांगला उपक्रम तुमचं दैनिक सर्क्युलेशनच्या बाबतीत छोटं जरी असलं तरी मोठ्या लिडिंग न्यूजपेपरने सुद्धा तेही काही ठराविक आता आजकाल त्यांनी पुरस्कार द्यायला सुरू केलं, पण ते संख्या खूप कमी आहे. परंतु कुठल्याही पुरस्काराची अपेक्षा न ठेवता माणुसकी जिवंत ठेवण्याचं काम, संवेदनशीलता जपण्याचं काम आणि आजच्या परिस्थितीमध्ये हे स्पर्धेचं युग आहे, इथं पैसा, संपत्ती, पद हे सगळ्या गोष्टींना महत्त्व देत असताना संपूर्ण काही परिस्थिती वाईट नाही. शेकडोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं समाजामध्ये आपलं संसार सांभाळून दुसऱ्यासाठी धडपडणारी माणसं आहेत, हे चांगल्या समाज व्यवस्थेचं लक्षण आहे. आणि अशा व्यक्तींची निवड म्हणजे त्यांचं तर तुम्ही कार्याची दखल घेतलीच, पण त्यांनाही आता मगाशी मगदूम साहेबांनी किंवा दुसऱ्यांनी सांगितलं, पण आपलीही जबाबदारी वाढली. पण याच्याही पेक्षा इतर जे थोडेसे कुंपणावर बसलेले आहेत, करू का न करू, त्यांच्यासाठी सुद्धा हे प्रेरणादायी असं कार्य आहे. तेव्हा खूप चांगली भूमिका या व्यासपीठाच्या माध्यमातून विशेषतः सुरेश सारख्या तरुण माणसांनी वेगवेगळ्या क्षेत्रातील, मग स्टेजवरती सगळे देवमंडळी असतील, शंकर आहे, विठ्ठल आहे, अजून सगळे, आणि पुढे बसलेले आपण सगळे महादेव आहात, या सगळ्यांना एकत्र आणण्याचं महान काम सुरेशजींनी केले, त्याबद्दल खास आपलं कौतुक. आणि निश्चितपणानं या पुरस्कारामुळं ज्या व्यक्तींना पुरस्कार दिला, विशेषतः आरोग्य क्षेत्र असेल, वेगवेगळ्या सगळ्या क्षेत्रातल्या, तर या पुरस्काराचीही उंची वाढते. अशा कर्तृत्ववान माणसांना, संस्थांना आपण पुरस्कार दिल्यामुळं पुन्हा एकदा चांगल्या कामाचं आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं अतिशय आनंददायी उत्साही वातावरणामध्ये कोल्हापूर नगरीचा आवाज संपूर्ण राज्यामध्ये पोहोचवण्याचं काम रोखठोकनं केलं, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन, सर्व पुरस्कर्त्यांचं अभिनंदन. आणि निश्चितपणानं येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये आपल्याला काम करत असताना काही अडचणी आल्या तर रोखठोकचा परिवार आहे. इथं आमच्या या खूप मोठं काम करणाऱ्या आमच्या प्रिया दामले आहेत आणि ताईंची जशी तितिक्षा फाउंडेशन आहे तशी आमची सुद्धा एक शांतिदूत परिवार आहे, ज्याचे 5 उद्दिष्ट आहेत: राष्ट्रभक्ती, धार्मिक सलोखा, मानवसेवा, निसर्गसेवा, शांतता आणि INDIAN POLICE मित्र आहे. तर मी माझ्या सेवेमध्ये जवळपास 50 लाख महाराष्ट्रामध्ये पोलीस मित्र तयार केलेले आहेत. तुम्ही अजून एक पाऊल पुढे INDIAN POLICE मित्र केलात. पोलीस सुद्धा गणवेशातले पोलीस वेगवेगळ्या प्रश्नांना ते त्यांच्या पद्धतीनं कार्य करत असले तरी हे समाजातल्या चांगल्या नागरिकांची, साध्या वेशातल्या जबाबदार लोकांची सुद्धा गरज आहे आणि तीही तुम्ही या माध्यमातून करताय. आणि विशेषतः ज्यांच्या नावामध्ये आर्मी आहे, असे व्हाईट आर्मीचे वेगवेगळ्या आपत्कालीन व्यवस्थेमध्ये दुसऱ्याचा जो धोक्यात असलेला जीव आहे तो स्वतःचा जीव धोक्यात घालून आपण जीव वाचवता, हे खूप मोठं काम आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे हा संपूर्ण कार्यक्रम स्टेज आणि समोर आणि सगळे पुरस्कारार्थी कर्म धर्म शिर्डीहून आलेले आहेत अलानी साहेब आणि सेवा याचा सुरेख संगम आहे. पुन्हा एकदा एका सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करून त्याचं आम्हाला साक्षीदार होण्याचं संधी तुम्ही आम्हाला दिलात. आपल्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. वैयक्तिक आमच्या असतील, आमच्या शांतिदूत परिवाराचे असतील, ताईंना माहिती आहे सुरेश भाऊचे आता नुकतीच परिचय झाले, पण राज्यातल्या, देशातल्या आणि विदेशामध्ये काही देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात अतिशय दिग्गज माणसाशी आपला सगळ्यांचा वैयक्तिक चांगला संबंध आहे. कुणालाही काही त्या त्या पातळीवरची अडचण आली तर तो रोखठोक परिवाराचा सदस्य असेल, तितिक्षाचा असेल, तो आपल्या परिवारातला आहे. आपण सगळेजण मिळून त्याचा खंबीरपणाने साथ देऊया. खूप खूप धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.